सर्वांना जय गुरु माणिक. मी पल्लवी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर हा जो व्लॉग पाहत आहात तुम्ही तो वेळा अमावस्येचा आणि आदल्या दिवशीचा आहे. भज्जी, भाकरी, आंबील, गव्हाची खीर असा स्वयंपाक असतो. तर आम्हाला काही शेत नसल्यामुळं आम्ही घरीच वेळा अमावस्या असं गच्चीवर साजरी करतो सगळे मिळून. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात आपण माणिक प्रभूच्या दर्शनाने करू आणि माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला माणिक प्रभूचं दर्शन होत राहील, कारण माणिक प्रभू हे आमचं आराध्य दैवत आहेत. तर हा जो भाजीपाला आहे थोडासा मी दारावर विकत घेतलेला आहे आणि काही देगलूरहून. आणि शेंगा वगैरे म्हणताल तर शेंगा असं गावाकडे द्यायची पद्धतच असते. तर लेकरंही मला भाजीपाला नीट करू लागत होते. सोले वगैरे रुदू मार्तंडाने करून दिले आणि यानंतर माझंही काम आवरून मी भाजीपाला नीट करायला घेतलेला आहे. लसण, का कांद्याची पात, मेथी, कोथिंबीर सगळंच मी नीट करत होते. आणि घरामध्ये गुरुवारचा उपवास असतो आमचा सगळ्याचाच, तर लेकरांनाही भूक लागली होती. थोडं चार वाजता चहाऐवजी आम्ही ज्यूस करून पिलेला आहे. मिक्स ज्यूस बनवलं होतं, म्हणजे भूकही राहील जेणेकरून संध्याकाळपर्यंत. आणि उरला सुरला भाजीपालाही मला नीट करायचा होता. तसं सोल्याचं मोठं काम नीट करायचं ऋदू मार्तंडानेच केलं होतं. मग संध्याकाळी सगळी भाजी वगैरे काढून ठेवली लागणारी आणि न लागणारी भाजी ऋदू फ्रीजमध्ये भरण्यासाठी मला मदत करत होती. संध्याकाळी सगळं आवरून घेतलं. आणि हे आंबिलाचं पीठ जे आहे ते मी आव आंबू लावलेलं आहे. भाकरीचं पीठ त्याच्यामध्ये थोडंसं ग गरम पाणी आणि दही घालून रात्री भिजू घालून सकाळी असं हे शिजवून घ्यायचं असतं. हे एवढंच मात्र मी सकाळी केलं होतं, आंबिलाचं पीठ शिजवायचं. आणि भाकरीसुद्धा सकाळीच करून घेतल्या होत्या, कारण भाकरीला उशीर होतो आणि शिळी भाकरी तेवढी जात नाही, कुणाला सहन होते होत नाही, आमच्या घरी तरी कुणालाही सहन होत नाही, म्हणून थोडं सकाळी लवकरच मी भाकरी वगैरे आवरून घेतल्या होत्या. जवळपास पंधरा सोळा भाकरी मी केल्या होत्या. आणि भज्जी जी म्हणताल तर ती भज्जी वगैरे मी रात्रीच करून घेतलेली होती. तर मी ह्या ठिकाणी सगळ्या सोले लागणाऱ्या भाज्या वगैरे सगळ्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही भज्जी कुठल्या प्रकारे करता नक्की मला सांगा. तर सगळं अगोदर मी भाज्या सोले फोडणीला टाकलेत. काही तुरीचे सोले मी फोडणीमध्ये टाकले आणि काही मिक्सरमध्ये फिरवून घेऊन अशी भज्जी करत होते. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत आहे, तुमच्याकडे कशी आहे ते नक्की सांगा.
जनरली भज्जी तर बऱ्याच ठिकाणी असे पीठ म्हणजे वरून पेरूनच क केली जाते. आमच्याकडे तर हीच पद्धत आहे, वरून पीठ टाकून असे भज्जी हटून करायची. तुमच्याकडे कोणती पद्धत आहे ते नक्की सांगा. आणि अशी केलेली भज्जी खूप चविष्ट होते. तर माझी भज्जी तयार होत होती आणि हा स्वयंपाक मी रात्रीच केलेला आहे. भज्जी, आंबील, फक्त आंबीलचं पीठ मी सकाळी भिजवून घेतलं, शिजवून घेतलेलं आहे रात्री लावून. तर आंबिलामध्ये अद्रक, लसण, कोथिंबीर, मिर आणि मीठ टाकून मी अगोदर मिक मिक्सरमधून फिरवून घेतलं. यानंतर ताक करून त्यामध्ये सगळं मिसळलं आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर आपण यामध्ये जिऱ्या धन्याची पूड टाकू शकतो, मी टाकलेली आहे. आणि ही आपली पारंपरिक गव्हाची खीर आहे. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला सांगा, मी नक्की एक दिवस तुम्हाला रेसिपी याची शेअर करेन. तर ही खीर माझी बहीणच बनवत होती. यानंतर जे आहे ते आम्ही सगळं जेवण्यासाठी साहित्य वर गच्चीवर नेत होतो. तर स्वयंपाक वगैरे सगळे ज्याला जे मिळतं आहे ते घेऊन आम्ही जात होतो. कोणी पाणी, कोणी आंबील सगळं घेऊन गेलो आणि आम्ही खालीच होतो. काय विसरलं ते आणणार होतो, तोपर्यंत यांनी इकडं वाढायला सुद्धा सुरुवात केली होती जेवायला. आणि मी माझी तारीफ म्हणून म्हणत नाही, पण खूप सुंदर स्वयंपाक झाला होता. अक्षरशः असं वाटत होतं दोन पोट का नाही आपल्याला जेवायला, इतका सुंदर स्वयंपाक झालेला होता. आणि माहीत नाही वेळा अमावस्येच्या दिवशी खूप सुंदर लागतं जेवायला. शेत नाही तर जेवण एवढं गेलं, शेत असताना आम्ही काय केलं असतं माहीत नाही, किती जेवलो असतो ते. आणि आम्ही सगळे ज्याला जे वाढणं शक्य आहे, ज्याच्याजवळ जे वस्तू आहेत ते सगळे वाढून घेत होतो आम्ही. तर अशा पद्धतीनं आमचं जेवणही चालू झालेलं होतं. कोणी कांदा फोडतंय, कोणी जेवतंय, खूप मजा येत होती जेवायला. भरपूर सारं जेवण झाल्यानंतर आम्ही नंतर थोडा वेळ गच्चीवरच आराम केलेला आहे. अन्न वगैरे कडेला करून मग थोडासा वेळ गच्चीवर थोडा गप्पा गोष्टी चालू होत्या. तर आमचा माझा आजचा वेळा अमावस्येचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.